Thank you मंडळी. आम्ही कालच मुंबईवरून आलो. हे जल फाउंडेशनचा जे प्रोग्राम आहे तो हाती घेतल्यानंतर आम्हाला कळलं की मोठा प्रोग्राम करायचा आहे. आम्ही कळमणचे ग्रामस्थ आणि आमचं गाव कळमणी खुर्द सह्याद्रीच्या पायथ्याशी बसलेलं निसर्गाने समृद्ध असं आमचं गाव. तुम्ही कदाचित कॅलिफोर्निया पाहिला नसेल, पण इथं आल्यानंतर आमच्या गावचं जर दर्शन घेतलं तर नक्कीच तुम्हाला कॅलिफोर्निया पण काही वाटणार नाही असं सजलेलं आमचं गाव. आज ग्रामस्थ आणि जल फाउंडेशनच्या वतीने आम्ही एकत्र येऊन आज आमच्या इथे ग- नदीला, जगबुडी नदी जिला बोलता सर्वांना परिचित असेल, या नदीवर आम्ही बुरबवणं म्हणून जे आमचं जे पाणी जास्त जिथं साचतं तिथे आणि आमची गावाला आम्ही जिथून पाणी सप्लाय करतो ती अशी विहीर आमची बुरबवण्याच्या जवळ असल्यामुळे आम्ही तिथे आज पाटबंधारा बांधण्याचा काल निर्णय घेतला आणि ते कालपासून काम सुरुवात झालेलं आहे. हे कामाची एक चिठ्ठी म्हणून तुम्ही हे पाहू शकता. आज दोन ट्रॅक्टर्स, एक जे सी बी अगदी कालपासून जोरात फुल स्विंगमध्ये काम चालू आहे आणि त्याची पावती तुम्ही पाहू शकत असाल की नदीचं हे पात्र अडवल्यानंतर किती पाणी आज त्या पात्रामध्ये साचलं आहे ते तुम्ही बघू शकता. हे बघा, हे लास्ट शेवटपर्यंत तुम्हाला पाणीच पाणी दिसतंय. हे करण्यासाठी ज्यांनी पुष्कळ परिश्रम केले असे आमचे ग्रामस्थ आणि बऱ्याच जणांचा चांगला सहभाग लागल्यामुळे हे पॉसिबल झालं. आणि तसेच हे पाणी आता जसे जसे जाऊ द्या. हे बघा, हा ट्रॅक्टर देखील हा इकडे येऊन हे ही जशी भरणी टाकलेली आहे त्याचीच भरणी पूर्ण टाकून नंतर प्लास्टिकचा पेपर टाकून ते पाणी अजून चांगल्या पद्धतीने वर चांगलं साठा होईल या पद्धतीने करणार आहेत. तर तसेच आमचे ग्रामस्थ इकडे बसलेले आहेत. सर्वजण आपला वेळ काढून इथे आले त्याबद्दल मी सर्वांचा आभार. आणि बघूनच मन एकदम समृद्ध झाल्यासारखं, शांत झाल्यासारखं वाटतंय. Thank you सर्वांचा सहभाग मिळाल्याबद्दल सर्वांचे आभार. आणि असंच येणाऱ्या येणाऱ्या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजर राहावं आणि तुमचं सहकार्य मिळावं हीच अपेक्षा.
हे जे आम्ही कार्य करतोय, का हे काम करतोय पाण्यासंदर्भात, याची प्रेरणा आम्हाला जल जल फाउंडेशन कोकण विभागचे अध्यक्ष नितीन जाधव यांच्याकडून मिळाली आहे. मी त्यांचे पण आभार मानतो आणि जल फाउंडेशन कोकण विभाग यांचे पण आम्हाला सह वेळोवेळी सहकार्य व्हावं हीच अपेक्षा करतो.
Thank you मंडळी. आम्ही कालच मुंबईवरून आलो. हे जल फाउंडेशनचा जे प्रोग्राम आहे तो हाती घेतल्यानंतर आम्हाला कळलं की मोठा प्रोग्राम करायचा आहे. ते ज्यांना वेळ मिळाला त्या लोकांनी नक्कीच आले धडपडत इथपर्यंत, गावापर्यंत. आणि आमची गावची ग्रामस्थ मंडळी त्यांचं welcome करण्यासाठी हजरच होती. बऱ्याच जणांनी अगोदरच अरेंजमेंट करून ठेवली होती. ट्रॅक्टर कुठे मिळेल, जेसीबी कुठे मिळेल, त्याचे चार्जेस किती असतील, रस्ता कुठून काढ.